आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही काही मित्रमंडळी एकत्र जमलो आणि लोकशाहीतला महत्त्वाचा उत्सव मानला जातो त्या निवडणुकीच्या निमित्ताने एक गाणं तयार केलं. ते गाणं आता आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत, पण त्या गाण्याला बैठक आहे ती बाबासाहेबांनी संविधान सभेत सर्वात शेवटी केलेल्या भाषणातल्या विचारांची. ऐका तर मग. लंब्या चौड्या बाता अन आश्वासने खोटी,
ज्यांची आश्वासने खोटी,
माणूस मारून पेटवती जे उबेस शेकोटी,
माणूस मारून पेटवती जे उबेस शेकोटी. लंब्या चौड्या बाता बाता बाता,
नाही घरोबा ज्यांचा समतेशी न्यायाशी, गांधींचे नाव मुखी पण जवळीक हिंसेशी, लोकशाही मूल्यांना ज्यांनी दिली सोड चिठ्ठी,
ज्यांनी दिली सोड चिठ्ठी, त्यांना मत द्यायचं का? त्यांना मत द्यायचं का?
लोकसेवा म्हणती पण लोकांना जे पिडती, धाक आणि पैसे यांचा उपयोग करती, तत्वे मूल्ये सोडून देती जे सत्तेसाठी,
अहो जे सत्तेसाठी, त्यांना मत द्यायचं का? त्यांना मत द्यायचं का?
दलित, मुस्लिम, आदिवासी यांना संपवती, लैंगिक अल्पसंख्याकांना विकृत जे मानती, देवी म्हणती पण स्त्रियांवर ज्यांची वक्रदृष्टी,
अहो ज्यांची वक्रदृष्टी, त्यांना मत द्यायचं का? त्यांना मत द्यायचं का?
सैनिक, श्रमिक, शेतकऱ्यांना अपमानित करती, सुशिक्षित बेकार तरुणांना जे भुलविती, चाली जे खेळती धार्मिक उन्मादासाठी,
धार्मिक उन्मादासाठी, त्यांना मत द्यायचं का? त्यांना मत द्यायचं का?
हार फुले जे चित्राला पुतळ्याला वाहती, संविधान बाबांचे परी शत्रू सम मानती, मिठी कोणाला आज पण उद्या पाठीवर लाठी.
मारती पाठीवर लाठी, त्यांना मत द्यायचं का? त्यांना मत द्यायचं का?
लंब्या चौड्या बाता अन आश्वासने खोटी,
ज्यांची आश्वासने खोटी, त्यांना मत द्यायचं का? त्यांना मत द्यायचं नाही, त्यांना मत द्यायचं नाही, त्यांना मत द्यायचं नाही.
थांबा थांबा, अहो गाणं संपलं असलं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत केलेल्या त्या शेवटच्या भाषणातले विचार समजून घ्यायचे आहेत. बाबासाहेब म्हणाले होते की लोकशाही ही केवळ शासन संस्था चालवायची प्रणाली नसून तो जीवन जगण्याचा मार्ग आहे. आणि राजकारणात जर एखाद्या नेत्याची भक्ती किंवा विभूती पूजा केली तर लोकशाहीचं रूपांतर हुकुमशाहीत व्हायला वेळ लागणार नाही. आपली लोकशाही टिकवायची जबाबदारी आपल्यावर आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत मतदान करा आणि विचारपूर्वक मतदान करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल आयकॉनचं बटनही दाबायचं.